अबोली या मालिकेच्या 23 डिसेंबरच्या भागामध्ये अबोली सांगत असते, कॉलेजमध्ये असताना मी ना अभिनय करायचो. या अभिनयाची कुणी कदरच केली नाही. म्हणजे ना मला नाटक मिळालं, ना मला कोणताही एखादा सिनेमा किंवा रोल नाही मिळाला. त्यावेळेला मला समजलं की मला ॲक्च्युली ॲक्टिंगच येत नाही. मी एक दळभद्री ॲक्टर आहे, म्हणून मला कुणी माझ्या ॲक्टिंगवरती दादच देत नाही आहे. खरं तर माझं कार्तिकीवरती खूप प्रेम होतं, पण तीसुद्धा तशीच निघाली. कार्तिकीने सुद्धा माझ्या ॲक्टिंगची फक्त माझ्या तोंडासमोरच तारीफ केली, पण त्यानंतर कार्तिकीने कधीही माझ्या ॲक्टिंगची तारीफ नाही केली. मागून मला हसतच राहिली. सगळ्या लोकांनी मला अगदी वेड्यासारखं वागवलं. माझ्या ॲक्टिंगवरती कुणीच काही दाद दिली नाही आणि मग मी हरलो, मी हरलो. त्यानंतर मी ठरवलं, मी कधीच ॲक्टिंग करणार नाही, यापुढे ॲक्टिंग बंद आणि याच जन्मी काय, पुढच्या कोणत्याही जन्मामध्ये मला ॲक्टर व्हायचंच नाही, हे मी ठरवलेलं आहे. असं म्हणत आता इकडे अबोली त्या बहुरूप्याला डिवचत असते, जेणेकरून त्या बहुरूप्याला आपल्या ॲक्टिंगच्या स्किलचं राग यावा आणि तो बाहेर येऊन अबोलीला त्याने आता दर्शन द्यावं किंवा त्याने आता बिळातनं बाहेर यावं. बहुरूपी विचार करतो, माझ्या इतका चांगला ॲक्टर मीच आणि ही अबोली, अबोली काय बोलते बरं. यावरती आता मात्र अबोली म्हणते, कसं आहे ना, माझ्या ॲक्टिंगवरती हसलेलं मला आवडायचं नाही आणि त्याच वेळेला मी ठरवलं की मी ॲक्टिंग सोडून देणार. आणि नंतर आता इकडे अबोली चिडते आणि ह्या चाळकऱ्यांना म्हणते, तुम्ही सगळ्यांनी माझा मजाक उडवलात. यावरती आता मात्र चाळकरी म्हणतात, अबोलीच्या अंगामध्ये बहुरूप्याचं भूत आलं, अबोलीच्या अंगामध्ये बहुरूप्याचं भूत आलं. आता बहुरूपी विचार करतो, अबोली कर ॲक्टिंग कर अजून, आता ही लोकं सगळे तुला भूत समजून मारतील आणि तेच पाहण्यासाठी मी इथे उभा आहे. बहुरूपी आता तिकडे लपून छपून बघत असतो आणि अबोली पण बहुरूप्याला शोधत असते आणि ती विचार करते, काय चाललंय नक्की, म्हणजे हा बहुरूपी इथे आजूबाजूला कोणी आहे, चाळीतली लोकं ह्याला कोणीतरी मदत करते, पण कोण आहे ती व्यक्ती? आणि हा बहुरूपी इथे लपून छपून माझ्यावरती नजर ठेवून आहे, पण याचा नक्की हेतू काय आहे, असा अबोली विचार करत असताना इकडे आता चाळकरी म्हणतात, चला चला बघताय काय, हिचं ना हिच्या अंगामध्ये भूत आले, ही अबोली नाहीच आहे, ही भूत आहे भूत, हिला धरून मारायला लागा. नीता म्हणते, हो हो, या भूताला जर बाहेर काढायचं असेल ना तर आपल्याला हेच करायला लागेल. अबोली विचार करते, नीताताई इतक्या भाग घेत आहेत सगळ्यामध्ये, नीताताईंचाच डाव नसेल ना मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा, असा विचार करत अबोली आता इकडे तिकडे पाहते. नीता म्हणते, चला चला बघताय काय, चांगलंच हिला बदडून काढा. सगळेजण अबोलीला मारण्यासाठी पुढे येतात. तितक्यात तिथे अंकुश येतो. अंकुश म्हणतो, खबरदार खबरदार जर कुणी अबोलीवरती हात उगारला. चाळकरी म्हणतात, अंकुश दादा आमचं तुझ्याशी वैर नाही आहे, आमचं तुझ्याशी बिलकुल वैर नाही आहे, तू या सगळ्यामध्ये पडू नकोस बरं, या सगळ्यात न पडता तू एक काम कर, तू बाजूला हो, आम्ही बघतो त्या भूताचं काय करायचं ते. अंकुश म्हणतो, खबरदार जर अबोलीवरती हात उगारण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे, खबरदार अबोलीवरती हात उगारलात तर.
जो कुणी अबोलीवरती हात उगारेल तोच हात तोडून मी तुमच्या हातात देईन, खबरदार. अबोलीच्या केसाला धक्का लागता कामा नये. आणि तो अबोलीला म्हणतो, अबोली अबोली भानावरती आहे. अबोली म्हणते, सर सर बहुरूपी आला, बहुरूपी आला असं म्हणत अबोली ओरडायला लागते. अंकुश तिला आपल्या मिठीत घेतो. अबोली बेशुद्ध पडते. अंकुश तिला उचलून घरात नेतो. चाळकरांना काहीच कळत नाही नक्की काय झालंय. आजी म्हणते, कळते ना तुम्हाला तिची काय अवस्था झाली, मग तिच्या पाठी का हात धुवून लागलायत तुम्ही? मग अंकुश अबोलीला बेडवरती बसवतो. अंकुशने अबोलीला बेडवरती झोपवल्यावरती अबोलीला जाग येते आणि ती म्हणते, सर सर काय केलं मी बाहेर बाहेर काय केलं मला खरंच कळत नाही आहे. अंकुश म्हणतो, तू फक्त माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. अबोली म्हणते, काय बोला सर? अंकुश म्हणतो, तू ना आत्ता बाहेर बहुरूप्याबद्दल जे बोललीस, म्हणजे कॉलेजमध्ये असताना त्याला ॲक्टिंग नाही जमायची, कार्तिकी त्याला हसायची, हे सगळं तुला कुठून कळलं? अबोली म्हणते, काय बोलले मला खरंच आठवत नाही आहे. असं म्हणत अबोली तो विषय बंद करते. अंकुश तिथून निघून गेल्यावरती अबोली विचार करते, म्हणजे मी जे बोलले होते ते खरंच खरं होतं का? बहुरूप्याबद्दलची जी माहिती मला समजली ती खरंच खरी होती का? असा विचार करत अबोली आता आपल्याच विचारात गुंगते. तोपर्यंत बहुरूपी रूममध्ये येतो आणि म्हणतो, मला ॲक्टिंग जमत नाही, अबोली काय बोललीस तू? आणि तो जुनी कात्रण काढतो. नटसम्राट म्हणून मला अभिनयाचं बक्षीस मिळाले, नाट्यसम्राट म्हणून बक्षीस मिळाले, माझं कौतुक राज्यपातळीवर झाले आणि ही अबोली बोलते मला ॲक्टिंग जमत नाही. या अबोलीच्याच ॲक्टिंगची आता वाट लावून टाकणार आहे मी, असं म्हणत आता इकडे बहुरूपी ताबडतोब तिकडे काचेवरती अबोली नाव लिहितो आणि त्याच्यावरती फुलं मारायला लागतो. अबोली आणि अंकुश, तुमचा खेळ संपला, आता तुम्हाला कोणीही माझ्यापासून वाचवू शकत नाही, असं म्हणत बहुरूपी आता कार्तिकीच्या नावाखाली अबोली अंकुश नाव लिहून त्याच्यावरती सुद्धा रेघोट्या उडतो. इकडे रमा रूममध्ये येते आणि म्हणते, अबोली मला माफ कर, या सगळ्यामध्ये मी तुला खरं समजून घ्यायला पाहिजे होतं, पण ते मी समजूनच घेऊ शकले नाही. अबोली म्हणते, आई काय बोलताय तुम्ही? तुम्ही माझ्यासाठी जे करता येईल ते सगळं केलं, तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका बरं. यावरती रमा सांगते, नाही नाही अबोली, खरंच मी चुकले, म्हणजे ना तुझ्या बाबतीत मी चूक केली, मी गंडे धागे दोरे हे सगळे बघत बसले, पण त्यावर तर तुझ्यावरती काय परिणाम होतोय हे मात्र मी विचारच नाही केला. तितक्यात तिथे अंकुश येतो. अंकुश म्हणतो, रमा तू शांत हो बरं, तू सगळं चांगल्यासाठीच केलंस ना. अबोली मी तुझ्यासाठी सूप आणले, सूप पिऊन घे. असं म्हणत अंकुश अबोलीला सूप पाजतो आणि म्हणतो, आता बरं वाटतंय का? रमा रडत असते. यावरती अबोली म्हणते, आई तुम्ही रडू नका बरं, सगळं काही ठीक होणार आहे. आणि रमा तिकडून निघून गेल्यावरती अबोलीच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो. सगळ्यांना घराबाहेर काढून आता अबोली एकटीच घरात राहून बहुरूप्याला चान्स देणार असते. अबोली सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होईल. मी तुम्हाला जी गोष्ट सांगेन ती तुम्ही ऐकाल का? म्हणजे इथून ना 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आणि गुजरात साईडच्या रोडवरती एक बाबा आहेत. माझी आई ना नेहमी तिकडे जायची. ज्या वेळेला मनाला अस्वस्थता येते ना तेव्हा दरवेळेला माझी आई तिकडे जाऊन त्याच्यावरती सोल्युशन काढायची. तुम्ही एक काम कराल का? तुम्ही तिकडे जाल का? तिकडे जाऊन या सगळ्याचा त्यांच्यासमोर सांगावा मांडा आणि त्यानंतर ते काहीतरी आपल्याला सोल्युशन देतील. रमा म्हणते, तुला जे वाटेल ना ते करायला मी तयार आहे, तू काळजी करू नकोस. इकडे अबोलीचा हा मुद्दाम प्लॅन असतो. तितक्यात अंकुश येतो. रमा म्हणते, हे बघ अंकुश, अबोलीच्या म्हणण्याप्रमाणे मी ना आत्ताच्या आत्ता त्या बाबांच्या इकडे जाणार आहे. अंकुश म्हणतो, माझा विश्वास नाही आहे या सगळ्यावरती. यावरती रमा म्हणते, हे बघ, तुझा विश्वास नसला तरी अबोली सांगते ना, याच्याने कोणाचं वाईट तर होणार नाही ना, तू पण चल माझ्यासोबत, असं म्हणत ती आता अंकुशला पण सोबत घेते. अबोली विचार करते, मला माफ करा आई, पण या सगळ्या तुमच्या इमोशनसोबत मला खेळावं लागतं याचं मला खूप वाईट वाटतंय, कारण आज जर तुम्ही इथून बाहेर नाही गेलात तर बहुरूपी इकडे येणार नाही आणि मला पुढचं काम करता येणार नाही. अंकुश म्हणतो, मी सांगितलं ना, माझा ह्याच्यावरती विश्वास नाही आहे. यावरती अबोली म्हणते, तुम्ही निघा तर. अंकुश म्हणतो, पण तू पण चल, मी तुला एकटीला ठेवून जाऊ शकत नाही. अबोली म्हणते, सर अहो असं काय करताय, मी नाही येऊ शकत. अंकुश म्हणतो, अजिबात नाही, मग राघू तरी तुझ्यासोबत राहील. अबोली म्हणते, नको, माझ्यासोबत कोणीच नको, मी एकटीच राहीन. अबोलीला मुद्दाम एकटं राहायचं असतं जेणेकरून बहुरूपी येईल आणि त्याला तिला पकडता येईल. राघू म्हणते, पण दादा मी. याच्यावरती अंकुश म्हणतो, काय प्रॉब्लेम काय आहे तुला? काही प्रॉब्लेम नाही आहे, तू वहिनीसोबत थांबायचं कारण मी तिला एकटीला ठेवू शकत नाही, असं म्हणत अंकुश राघूला थांबायला सांगतो. मग रमा, अंकुश आणि आजी सगळेजण इथून 1.5 किलोमीटर असलेल्या अंतरावरती निघतात. अबोली विचार करते, सर मला माफ करा, म्हणजे मी तुम्हाला सत्य सांगू शकत नाही, पण ह्या बहुरूप्याला मला एकट्याला गाठण्यासाठी मी केलेला प्लॅन आहे, त्याने माझ्यापर्यंत एकट्याने पोहोचावं यासाठी मी हे सगळं करत आहे आणि यामध्ये मला तुम्हाला सगळ्यांना खोटं बोलावं लागतंय. आणि आता अबोलीचा खरा प्लॅन चालू होतो. ज्या वेळेला अंकुश घराबाहेर पडतो, घरातली सगळी मंडळी बाहेर गेले, हे बहुरूप्याला अचूक समजतं. बहुरूप्याची धमाकेदार एंट्री होते. बहुरूपी धमाकेदार एंट्री करत आत येतो. अबोली म्हणते, ज्या वेळेला तुझ्यावरती मी वार केला ना चाकूने, त्याच वेळेला मला समजलं होतं की तू भूत नाही आहेस तर तू एक माणूस आहेस, पण तुझं हे सत्य समोर आणण्यासाठी मी पुढचा डाव खेळला आहे. सगळे घरातले बाहेर गेले, तुला काय वाटलं हे सगळं तुझ्या पथ्यावरती कसं पडलं? हे सगळं मी घडवून आणलेलं आहे, मला सगळं समजलेलं आहे तू कोण आहेस, तू हे सगळे डाव माझ्याशी का खेळतोयस, तुझा खेळ संपलाय, तुला अशा सगळ्यांच्या समोर आणण्यासाठी हा डाव रचला होता, असं म्हणत अबोली बहुरूप्याला आता मात्र सगळं सत्य सांगते. बहुरूपी अधिकच चिडतो आणि म्हणतो, तुला माज आहे ना तुझ्या ह्या गोष्टींचा, बघ आता मी काय करतो, अबोली तुझा माज मी उतरवतो, असं म्हणत तिकडे बाजूलाच बेशुद्ध करून ठेवलेल्या राघूकडे जातो, तिचा हात धरतो, राघूला फरफटत तो हॉलमध्ये नेतो. अबोली ओरडत असते, राघू उठ, राघू उठ, राघूला सोड, राघूने तुझं काही नाही केलेलं आहे. पण इकडे बहुरूपी काहीच ऐकत नाही. तो आता रॉकेल घेतो, राघूला हॉलमध्ये आणतो, तिच्याभोवती रॉकेल शिंपडतो आणि तिथली माचीस घेतो. अबोली सांगत असते, सोड सोड राघूला सोड, पण इकडे बहुरूपी ऐकायला तयार नसतो. अबोली जोरात किंचाळते, राघू उठ, राघू उठ. राघू बेशुद्ध असते. तोपर्यंत बहुरूप्याच्या हातामध्ये मॅचबॉक्स असतो, त्याने माचीस पेटवलेली असते. बहुरूपी आता हा मॅचबॉक्स घेतो आणि राघूच्या अंगावरती टाकणार, तितक्यात अबोली जोरात ओरडते, राघूला काही करू नकोस. आता या सगळ्यामध्ये राघूच्या जीवावरती बेतलेलं असतं. अबोली राघूला कशी वाचवणार आणि या सगळ्यामध्ये बहुरूप्याचं सत्य समोर कसं येणार हे येणाऱ्या भागातच कळणार.